निकृष्ट दर्जाचं काम ठेकेदार व तत्कालीन अभियंत्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी. जव्हार नगर परिषद विभागामार्फत शहरात अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झाल्यानं शहरातील मुख्य रस्ता पाचबत्ती नाका या ठिकाणी रिटर्न वॉल खचून पडला आहे. कुठलीही जीवितहानी न या ठिकाणी झालेली नाही, परंतु हा रिटर्न वॉल मोठा आहे, पूर्णपणे हा पडू शकतो आणि मोठी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या झालेल्या बोगस कामाची तपासणी करा, चौकशी करा. तत्कालीन अभियंत्यांनी पाहणी केली नसल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी सर्व स्तरातून होत आहे.
जव्हार नगर परिषद क्षेत्रातील पाचबत्ती नाका या ठिकाणी रिटर्न वॉल पूर्णपणे पावसाच्या जोराने पडलेला आहे, धसून गेलेला आहे पूर्ण. बघा या ठिकाणी अतिशय निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे नगर परिषदेमार्फत. ज्यावेळेस ठेकेदार या रिटर्न वॉलाचं काम करत होता त्यावेळेस स्थानिक नागरिकांनी ठेकेदार नगर परिषदेला विरोध केला होता वारंवार. इस्टिमेटप्रमाणे काम होत नाही, इस्टिमेटप्रमाणे काम ठेकेदाराला करायला लावा, परंतु नगर परिषदेने कोणाचा एकही न ऐकून आणि निकृष्ट दर्जाचा बोगस काम करून तत्कालीन अभियंता आणि ठेकेदारांनी पैसे खाल्ले होते. हा बघा त्या कामाचा नमुना या तुम्हाला समोर दिसत आहे. हा पाचबत्ती परिसर आहे, जव्हार नगर परिषद क्षेत्रातील पाचबत्तीचा परिसर आहे. पुढे रिटर्न वॉल हा मोठा रिटर्न वॉल आहे, या ठिकाणी हा पडलेला आहे, परत पुढेही कधीही पडू शकतो आणि मोठी जीवितहानी होऊ शकते या ठिकाणी. नगर परिषद याकडे लक्ष देऊन आता संबंधित तत्कालीन अभियंता यांच्यावर कारवाई करणार का, असा संतप्त स प्रश्न जव्हार शहरातील तमाम नागरिक करत आहे. जिल्हाधिकारी याकडे लक्ष देणार का, असा प्रश्न याकडे या ठिकाणी निर्माण होत आहे. हा रस्ता मुख्य रस्ता आहे, जव्हार शहरातील मुख्य रस्ता आहे आणि हा रिटर्न रिटर्न वॉलचा काम पूर्णपणे बोगस केलेला आहे. एस्टिमेटप्रमाणे काम झालेला नाही. तत्कालीन अभियंता यांच्यावर गुन्हा दाखल करायची मागणी मोठ्या प्रमाणात होत आहे.